आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon Road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन 65. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी SB Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर 7420089230, 7079177177. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
CCTV camera किंवा GPS यंत्रणा, म्हणजे अत्याधुनिक जी बस हवी होती ती अद्यापर्यंत केली गेली नव्हती. परंतु स्वारगेटच्या घटनेनंतर राज्य शासनानं फार गंभीरतेनं पाऊल उचलली. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की महिलांना सुरक्षितता मिळेल अशा पद्धतीनं आणि एसटीचा प्रवास सुखकर होईल अशा पद्धतीनं एसटीची नवीन बस ही आली गेली पाहिजे. आणि त्या माध्यमातून आज आम्ही 3000 बसेस च्या निविदा प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. आम्ही कंपन्यांना सांगितलं की बसेसमध्ये पूर्णपणे CCTV camera आत आणि बाहेर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर GPS यंत्रणा असणं गरजेचं आहे. ह्या बस ड्रायव्हरला कधी कधी झोप येते किंवा कधी कधी बस ड्रायव्हर हा दारू पिऊन गाडी चालवायला बसलेला सुद्धा निदर्शनास आलेला आहे. तर काही अशा गोष्टी आहे, वायफायच्या सुविधा आहे त्या एसटी प्रवाशांना बसमध्ये मिळत नाहीत. या सगळ्या अत्याधुनिक म्हणजे AI तंत्रज्ञानावर आधारित ज्या ज्या सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना दुसऱ्या खाजगी बसेस मध्ये मिळतात, त्या सगळ्या सुविधा ह्या बसेसमध्ये मिळायला हव्या, अशा पद्धतीने आम्ही ती रचना करतोय. आमच्याकडे आता अंदाजे जवळजवळ 15,000च्या आसपास बसेस स्वतःच्या आहेत. तर त्यापैकी अनेक बसेस ज्या आहेत त्यांचं 2-3 वर्षानंतर, काही 5 वर्षानंतर, काही 7 वर्षानंतर ह्या आम्ही त्याचं म्हणजे त्या चालणार नाही, रस्त्यावर उतरू शकणार नाही अशी त्यांची अवस्था आहे. परंतु किमान 10 वर्ष रस्त्यावर राहतील अशा बसेसना आम्ही ह्या सगळ्या यंत्रणा बसवतोय. आणि त्यासाठी जो निधी आहे तो केंद्र शासनाच्या निर्भया फंडमधून आम्ही जवळजवळ 60% देणार आहोत आणि 40% हा खर्च राज्य शासन करणार आहे. त्या अंदाजे आमच्या 5-1 हजार बसेस होतील ज्या जुन्या आहेत त्या, आणि नवीन आहेत तर ह्या 3000 बसेसना आम्ही त्याच कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देतोय की आम्हाला नवीन बसेस तुम्ही जेव्हा द्याल, आम्हाला म्हणजे टाटा कंपनी असू द्या, अशोक लेलँड असू द्या, आयशर असू द्या किंवा अन्य ज्या बसेस रेग्युलर पुरवठा करणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांना आम्ही असं सांगितलं की ह्या सगळ्या स्मार्ट बसेस आम्हाला हव्या आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होणार नाही.
निर्भयामध्ये बस उघडून एका व्यक्तीनं अत्याचार केला होता एका मुलीवर, तर तसा प्रसंग होता कामा नये यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा पाहिजे. बसचा दरवाजा कुणालाही उघडता येऊ नये यासाठी अलार्म सिस्टीम असली पाहिजे. बस ड्रायव्हर दारू पिऊन आला किंवा काही ड्रगचं सेवन केलं असेल किंवा त्याला जर झोप आली तर ताबडतोब ब्रीथ अनालिसिसच्या माध्यमातून प्रवाशांना कळलं पाहिजे, प्रवाशांना वायफाय सुविधा मिळायला पाहिजे, जेणेकरून क्रिकेटची मॅच असू द्या किंवा ते चित्रपट असू द्या, त्यांना आपल्या मोबाईलवर बघता आला पाहिजे. जाहिरातीसाठी किंवा पंतप्रधान, आदरणीय मुख्यमंत्री यांचं जर काही विशिष्ट निवेदन असेल तर ते निवेदन सुद्धा त्यांना बघता आलं पाहिजे. अशा जाहिरातीसाठी आम्ही स्क्रीन बसवतोय. जवळजवळ 4 बाहेरच्या बाजूला आणि 3 आतल्या बाजूला असे 7 सीसीटीव्हीचे कॅमेरे आम्ही त्या ठिकाणी बसवतोय. सर, पावसाळा हे बघा, कालच या संदर्भातली बैठक आमची झाली 26 तारखेला आणि त्यावेळी पूर्ण आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना असं निदर्शनास मी आणून दिलं की अनेक वेळा अनेक काही नाशिक सिन्नरमध्ये एक घटना घडली की 2011 साली जो डेपो बांधला गेला होता तो आता कोलॅप्स झाला, म्हणजे पूर्णपणे पडला गेला. तर अशा गोष्टी घडतायत, त्या होता कामा नये. ज्या ज्या ठिकाणी अशा काही दुर्घटना घडलेल्या आहेत त्याची चाचपणी करावी. जुने आणि धोकादायक बस डेपो जे झालेले आहेत त्याची तात्काळ सुधारणा कशा करता येतील ते बघावे. आणि जे काही आम्ही पीपीपी तत्वावर काही बस डेपो आम्ही डेव्हलप करतोय, तर ह्या सही जुन्या झालेल्या जीर्ण इमारती ज्या आहेत ते डेपो प्राधान्यानं पहिल्या टप्प्यामध्ये घ्यावे, जेणेकरून पीपीपी तत्वावर त्याचा विकास होईल. नाही, ह्या पूर्ण आमच्या जुन्या ज्या आहेत त्यापैकी अंदाजे 5000 बसेस ह्या स्मार्ट बसेस मध्ये आम्ही त्याचं रूपांतर करू आणि त्याचा खर्च सुद्धा 60% हा केंद्र शासनाच्या निर्भया फंडातून होईल. 40% खर्च हा राज्य शासन उचलेल. आणि त्याचबरोबर 3000 नवीन बसेस येतात, म्हणजे पहिल्या टप्प्यात ह्या 3000 बसेस ज्या निविदा प्रक्रिया झालेले त्यांना आम्ही स्पष्टपणे त्या सगळ्या जे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना सांगितलेलं की अशाच पद्धतीनं स्मार्ट बसेस आम्हाला तुम्ही द्या. आणि ह्या बसेसची क्षमता सुद्धा आम्ही मोठी करतो, म्हणजे 3x2च्या बसेस करतो, जेणेकरून आसन क्षमता वाढेल, 50 प्रवासी ह्या बसमध्ये बसू शकतील. आणि त्यापुढे येणाऱ्या म्हणजे दर वर्षाला ज्या 5-5 हजार बसेस येणार आहेत त्यामध्ये सुद्धा ह्या सुविधा असतील. म्हणजे भविष्यामध्ये एसटी महामंडळाच्या पुढल्या 5 वर्षामध्ये ज्या 30 ते 32 हजार बसेस असतील त्या पूर्ण बसेस ह्या स्मार्ट बस झालेल्या असतील. आणि सुरक्षिततेचा जो दृष्टिकोन राज्य शासनाचा आहे, आमच्या सरकारचा आहे, तो आम्ही कायम ठेवून भविष्यामध्ये अशी कुठलीही दुर्घटना स्वारगेट सारखी घडू नये यासाठी आमचं एसटी महामंडळ अतिशय कर्तव्य कठोर कारवाई ह्या बाबतीत करणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.